नमस्कार, मी Laxmi. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत. 15 जानेवारीला आली आहे यावर्षी मकर संक्रांती. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला अतिशय महत्त्व दिले जातं. हा सण स्त्रियांचा आवडता सण म्हणून साजरा करतात. 2024 यावर्षी पहिला सण मकर संक्रांती असणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो. त्याचबरोबर लगेच शुभ कार्य होण्यास सुरुवात होते. शुभ कामामध्ये लग्न, त्याचबरोबर आणि घर बांधणे किंवा गृहप्रवेश यासारखे शुभ कार्यही सुरू होतात. बऱ्याच ठिकाणी या सणांचे वेगवेगळे नाव आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी हा सण साजरा करतात. सनातन धर्मामध्ये मकर संक्रांतीला अतिशय महत्त्व आहे आणि मकर संक्रांत हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांत दिवशी दानधर्म, मकर संक्रांतीच्या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तू, त्या वस्तूंचं दान केलं जातं. जे नववधू आहेत तर तीसुद्धा तिचा तिळा साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येकाला तिळगुळ देऊन गोड बोलले जाते आणि आपले रुसवे फुगवे विसरून या दिवशी सर्वजण एकत्र येऊन हा सण अतिशय जोमाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या सणाच्या दिवशी स्त्रिया हा छानपैकी म्हणजे पूर्ण सोळा शृंगार करून आवरतात आणि पूजेला त्या मंदिरात जातात. त्यामुळेच या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या स्त्रियांना कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, ते रंग कोणते शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, त्याचबरोबर या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. त्याचबरोबर संक्रांतीला बांगड्या भरतानाही ही एक चूक आपल्याला करायची नाही. त्याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. लाल रंग, तर या दिवशी तुम्ही लाल रंगाची साडी देखील परिधान करू शकतात. लाल रंग हा सौभाग्य, उत्साह आणि ध्येयाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील प्रतीक आहे. त्यामुळेच तुम्ही या संक्रांतीला लाल रंगाची साडी देखील नेसू शकतात. हिरव्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे. तर हिरवा रंग हा प्रगती, भरभराट, सुसंस्कृती, स्थिरता, संतुलन, सहनशक्ती आणि चैतन्याचे प्रतीक आहे. त्यामुळेच नवीन लग्न झालेली नवरी असते, तिची पहिली संक्रांत असते. त्या नवरीला आपण जेव्हा पहिली संक्रांत देतो त्यावेळेस या संक्रांतीमध्ये हिरव्या रंगाची साडी ही आपण देत असतो. त्यामुळेच हिरव्या रंगाची साडी या संक्रांतीला नक्कीच परिधान करू शकतात. पुढचा जो कलर आहे तो जांभळा रंग. जांभळा रंग शरीर, मन, आत्मा यावर खोल प्रभाव पडतो. हा रंगसुद्धा अतिशय शुभ मानला जातो. पिवळ्या कलरची साडी देखील तुम्ही या संक्रांतीला घालू शकता. पिवळा रंग हा देखील शुभ मानला जातो, कारण हळद ही पिवळ्याच कलरची असते. तर पहा, लग्न ज्यावेळेस असतं त्यावेळेस मुलीला हळद अगोदर लावली जाते आणि हळद ही मंगल्याचे प्रतीक आणि पिवळा कलर हा माता लक्ष्मीसुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या रंगाचे वस्त्र जर आपण परिधान केले तर आपला गुरु ग्रहसुद्धा मजबूत होतात.
असतो आणि हा कलर संक्रांतीच्या दिवशी घालण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी पिवळ्या कलरचे वस्त्र देखील परिधान करू शकता. गुलाबी कलर हा सर्व महिलांना आवडतो. कलर ऊर्जा आणि विश्वास, प्रेमाचे प्रतीक आहे. तुम्ही या दिवशी गुलाबी कलरची साडी देखील परिधान करू शकता. केशरी रंग देवशक्ती दंग आणि या रंगातून सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि नकारात्मक त्याचा, म्हणून तुम्ही या दिवशी केसरी रंगाच्या साड्या किंवा केसरी रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आपण प्रत्येक संक्रांतीला काळ्या कलरची साडी घालत असतो आणि काळ्या कलरची साडीही घातली जाते, परंतु यावर्षी आपल्याला काळ्या कलरची साडी संक्रांतीला नेसायची नाही. पहा, प्रत्येक वर्षी जी काही संक्रांत येते तर त्या संक्रांतीला वाहन, वस्त्र हे दिशाही बदलत असते आणि यावर्षी संक्रांतीने काळे वस्त्र म्हणजे परिधान केलेले आहे. त्यामुळे आपल्याला कुणालाही काळे वस्त्र घालायचे नाही. त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी देखील घालायची नाही. पांढरा कलर हा शांतता दर्शवत असला तरीही आपल्याला या संक्रांतीला पूर्ण पांढऱ्या कलरची साडी घालायची नाही. काळी आणि पांढरी ह्या दोन कलरच्या साड्या आपल्याला चुकूनही नेसायच्या नाही आहेत. त्याचबरोबर संक्रांतीला बांगड्या भरताना आपल्याला काही चुका आहेत तर त्या आवर्जून टाळायच्या. पहा, संक्रांतीला बांगड्या भरणे, हळदी कुंकू करणं या गोष्टीला अतिशय महत्त्व दिलं जातं. बांगड्या भरणं त्याचबरोबर हळदी कुंकू करणं हे सौभाग्याचे दान आहे आणि त्यामुळे या सर्व गोष्टी सौभाग्यवती स्त्रिया करत असतात. तर 16 शिंगारांपैकी एक बांगड्या देखील आहे. त्यामुळे सौभाग्यवती स्त्री ही दोन का होईना संक्रांतीच्या दिवशी बांगड्या ह्या घालत असते, परंतु या घालताना काही चुका करायच्या नाही. आता दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. म्हणजे आपण कितीही बांगड्या घाला, परंतु एका हातामध्ये एक बांगडी आपल्याला जास्तशी घालायची आहे. आता बघा, ज्यावेळेस आपण संक्रांतीच्या बांगड्या भरणार आहोत त्यावेळेस आपल्याला हातामध्ये एक तरी बांगडी असायला हवी, कारण पूर्णच बांगड्या आपल्याला हातातून काढायच्या नाही. एक बांगडी हातात आहे तशीच असताना आपल्याला बांगड्या भरायच्या आहेत. पूर्ण बांगड्या आपल्याला हातातून काढायच्या नाही. बघायचं तुमच्या हातामध्ये बांगड्याच नसतील, तुम्ही बांगड्याच घालत नसाल तर मग तुम्ही एक काय करायचं आहे, तर तुम्ही एक धागा जो आहे तो आपल्या हातामध्ये घालायचा आहे. उजव्या घाला किंवा डाव्या, आणि यानंतर आपल्याला बांगड्या ह्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला माहीत.